नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 9 मे 2025 आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव कसे राहिले, कुठल्या जिल्ह्यात कुठल्या तालुक्यामध्ये काल तुरीला काय बाजारभाव मिळाला, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी बार्शी. या ठिकाणी तुरीची आवक आलेली होती 121 क्विंटल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे ६८०० रुपये, जास्तीत जास्त दर ६९००, तर सर्वसाधारण दर ६८०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर. 136 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर ६००० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ६७५० रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण दर होते ६३७५. त्यानंतर बाजार समिती आहे दोंडाईचा. 19 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर ५७०० रुपये, जास्तीत जास्त दर ६१००, तर सर्वसाधारण दर ५९००. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा. या ठिकाणी जबरदस्त १४५० क्विंटल तुरीची आवक आलेली होती. जास्तीत जास्त दर मित्रांनो ७२५० रुपयापर्यंत, कमीत कमी दर ५९६० रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी ६५०० रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर. आवक आलेली होती 600 क्विंटलची, कमीत कमी दर ६६०० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७१०० रुपये, तर सर्वसाधारण दर ६८५० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मुरुम तूर गज्जर. आवक आलेली होती 41 क्विंटलची, कमीत कमी दर ६३५० रुपये, जास्तीत जास्त दर ६६०० रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ६४८८ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर तूर लाल. आवक आलेली होती 34 क्विंटलची तुरीची, कमीत कमी दर ६३०० रुपये, जास्तीत जास्त दर ६७५५ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ६५००. त्यानंतर लातूर ५२१६ क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे मित्रांनो या ठिकाणी ६४०० रुपये, जास्तीत जास्त दर ७३५५ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ७०५० रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला तूर लाल. आवक १०७२ क्विंटल तुरीची, कमीत कमी दर ६३०० रुपये, जास्तीत जास्त दर ७४०० रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण दर होते ७००० रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो अमरावती. या ठिकाणी लाल तुरीची 3675 क्विंटल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर ७०५० रुपये, जास्तीत जास्त दर ७२०० रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ७१५०. त्यानंतर यवतमाळ तूर लाल 134 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे ६५७० रुपये, जास्तीत जास्त दर ६९९९ रुपये, तर सर्वसाधारण दर ६७५० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परभणी. 120 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती काल संध्याकाळपर्यंत. या ठिकाणी जास्तीत जास्त दर मित्रांनो ६८०० रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर होते ६७००, तर कमीत कमी दर ६५००. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा आहे वर्धा.
या ठिकाणी देखील चांगली तुरीची आवक आलेली होती. जवळपास 24 क्विंटलची लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7345 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर मित्रांनो 6350. त्यानंतर मालेगाव तूर लाल 25 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 6393 रुपये, तर सर्वसाधारण दर 6251 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली तूर लाल 200 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6250 रुपये, जास्तीत जास्त दर 7070, तर सर्वसाधारण दर 6660. त्यानंतर अमळनेर तूर लाल 35 क्विंटलची तुरीची आवक, कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त दर 6050, तर सर्वसाधारण दर 6050. त्यानंतर बाजार समिती जिंतूर तूर लाल 33 क्विंटलची तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6801, तर सर्वसाधारण दर 6700. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला. या ठिकाणी 440 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे 6715 रुपये, जास्तीत जास्त दर 7145, तर सर्वसाधारण दर 6930. त्यानंतर दिग्रस, जिल्हा यवतमाळ 100 क्विंटलची तुरीची आवक, कमीत कमी दर 6835 रुपये, जास्तीत जास्त दर 6990, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6890. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती या ठिकाणी 725 क्विंटलची, कमीत कमी दर 6725 रुपये, जास्तीत जास्त दर 6995, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव मित्रांनो 6900. त्यानंतर गंगाखेड तूर लाल आवक 9 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7100, तर सर्वसाधारण दर 7050. त्यानंतर मेहकर बाजार समितीमध्ये 140 क्विंटलची तुरीची आवक, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6900. त्यानंतर बाजार समिती नांदगाव तूर लाल 31 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6099 रुपये, जास्तीत जास्त दर 6550, तर सर्वसाधारण दर 6450. त्यानंतर बाजार समिती उमरगा, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव उमरगा या ठिकाणी 6725 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मंगळवेढा, आवक आलेली होती 11 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 6000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो राळेगाव, जिल्हा आहे यवतमाळ. 88 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती काल संध्याकाळपर्यंत. सर्वसाधारण दर होते 6900, कमीत कमी दर 6700, तर सर्वाधिक बाजारभाव राळेगाव या ठिकाणी 7000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळालेला असून त्यानंतर बाजार समिती आहे राजुरा 20 क्विंटलची तुरीची आवक, कमीत कमी दर 6640 रुपये, सर्वसाधारण दर 6670, तर जास्तीत जास्त दर 6685. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो पुलगाव, जिल्हा आहे वर्धा.
66 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6788 रुपये, जास्तीत जास्त दर 6875, तर सर्वसाधारण दर 6800. त्यानंतर कळंब, जिल्हा आहे यवतमाळ, 15 क्विंटलची तुरीची आवक, कमीत कमी दर 6775 रुपये, जास्तीत जास्त दर 6850, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6800. त्यानंतर बाजार समिती आहे दुधनी, तूर लाल आवक आलेली होती 1346 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 5405 रुपये, जास्तीत जास्त दर 7210, सर्वसाधारण दर 6562. त्यानंतर उमरेड, जिल्हा आहे नागपूर, तूर लोकल 122 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होते 6500 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6730 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अहमदपूर, तूर लोकल 156 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 5600 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6030, तर जास्तीत जास्त दर 6986. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर, तूर लोकल 300 क्विंटल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6270 रुपये, जास्तीत जास्त दर 6890, सर्वसाधारण दर 6550. त्यानंतर जालना, तूर पांढरी 1000 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 5951 रुपये, जास्तीत जास्त दर 7101, तर सर्वसाधारण पांढऱ्या तुरीचे बाजारभाव जालना या ठिकाणी 6900. त्यानंतर बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, कमीत कमी दर 6500 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर होते पांढऱ्या तुरीला 6700 रुपये, तर सर्वसाधारण दर 6550. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड, तूर पांढरी 36 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6491 रुपये, जास्तीत जास्त दर 6830, तर सर्वसाधारण दर 6670. त्यानंतर बाजार समिती आहे जामखेड, तूर पांढरी 15 क्विंटल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 6900, सर्वसाधारण दर 6800. त्यानंतर करमाळा, तूर पांढरी 152 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर या ठिकाणी निघालेले आहे मित्रांनो 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7160, सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे गेवराई, तूर पांढरी 50 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6780, सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे सोनपेठ, तूर पांढरी 25 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती, या ठिकाणी कमीत कमी दर निघालेले आहे 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6600 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात काल स्थिरता बघायला मिळाली. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.